गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आहे 11 जून 2025. बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ देत आहे. <laughs> काही तसं काही खास कारण नव्हतं, पण मार्केटमध्ये तसं काही वरखाली होत नव्हतं आणि जे काही होत होतं ते आयत्या वेळेस तुम्हाला सांगणं भाग होतं, म्हणून मी यूट्यूबच्या पोस्टचा आधार घेत होतो. त्यामुळे माझे व्हिडिओ काही झाले नाहीत, कारण पोस्टमध्ये सांगितल्यानंतर त्याचाच व्हिडिओ बनवण्यात तसा काही पॉईंट नव्हता. तर मित्रांनो, सोने चांदीच्या विषयी मी आज थोडंसं बोलणार आहे, शेअर्सच्या विषयी थोडंसं बोलणार आहे. तर प्रथम सुरुवात करतो शेअर्सविषयी. मार्केट वर गेलं, बऱ्यापैकी वर गेलं. काही पोझिशनल ट्रेड्स मला घेता आले आणि आता परत खाली जायचं मार्केटचा ट्रेंड चालू झालेला आहे. रिव्हर्सल म्हणता नाही येणार अजूनही, कारण मार्केट तसं अप चाललं आहे, पण आपले जे शेअर्स आहेत, आपण जे काढलेले आहेत ते FMCG म्हणा, कन्झम्पशन म्हणा, काही बँकिंग सेक्टरचे शेअर्स म्हणजे फायनान्शियल सेक्टरचे शेअर्स वगैरे जे आपण काढलेले आहेत, तर याच्यापैकी मागच्या आठवड्यात, त्याच्या मागच्या आठवड्यात काही शेअर्स पडलेले होते. ते विकत घेण्याच्या पातळीला आलेले होते, चांगले चांगले शेअर्स होते. त्यापैकी एकानी एक शेअर पण ओळखला होता, कुठला शेअर तो. तर त्यांनी मला नावही सांगितलं फोन करून. <laughs> तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. <laughs> तर तो शेअर घेण्याच्या अजूनही तो घेण्याच्या रेंजला आहे. अजून दुसरेसुद्धा एक दोन शेअर घेण्याच्या रेंजला आलेले आहेत. तर तुम्हाला जर का ते शेअर मिळाले असतील FMCGमधले, तर विकत घ्या असं मी म्हणणार नाही, कारण तसं सांगायला सेबीनी बंदी केलेली आहे. पण तुम्हाला विचार करायला हरकत नाही. तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घ्या आणि त्यांनी जर का विकत घ्यायला परवानगी दिली तर विचार करा, एवढंच मी सांगू शकतो. तर ह्या दृष्टिकोनातनं शेअर्सकडे बघायला हरकत नाही. अजून आपण सांगितलेल्यापैकी शेअर्स हे पोझिशनल ट्रेड्स मी दोन घेतलेले होते, त्यांची नावं पण सांगितलेली होती. तर ते शेअर्स तुम्ही घेतले असतील तर तुम्हालाही विकता येतील ते. रॅदर आत्ता दोन्ही चांगले वर गेलेले आहेत. त्यापैकी <clears throat> जर तुम्ही हिंदुस्तान झिंक जर का घेऊन ठेवलेला असेल तर तो विकू नका. नवीन घेण्याची वेळ आलेली नाही. म्हणजे ज्यांनी एंट्री केलेली नाही त्यांनी तो अजिबात घेऊ नये, हे रेकमेंडेशन नाही. पण ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी थोडंसं थांबावं, कारण याच्यामध्ये डिव्हिडंड मोठा मिळेल आणि एक्स डिव्हिडंड झाला की एक 2-4 दिवसात भाव परत जागेवर येईल, त्यावेळेस विकायला हरकत नाही. किंवा लिमिट ठेवा की 5% पडला तर घ्यायचा, विकायचा.
तर हे लक्षात घ्या, माझा विकून मी मोकळा झालेला आहे. तर हे झालं शेअर्सच्या बाबतीत. आपण पोझिशनल ट्रेड्स का घेतोय? कारण आपल्याला जे मार्केट पडलेलं हवं आहे परमनंट शेअर घेण्यासाठी, तर हे काही मिळत नाही आहे आपल्याला. आपण गेले किती जवळजवळ 6 एक महिने आपण वाट बघतोय शेअर आपल्याला मिळण्याची, पण मार्केट पडत नाही आहे. मध्ये पडलं होतं, पण तरी पण आपले शेअर मात्र त्या मानाने खाली आलेले नव्हते, जेवढे यायला पाहिजे तेवढे खाली आलेले नव्हते. तर त्याच्यामुळे ते जे शेअर्स होते ते शेअर्स आपल्याला मिळालेले नाही आहेत. तर त्याच्यामुळे पोझिशनल ट्रेड्स आपण घेणे चालू केलेलं आहे आणि याच्यामधनंही थोडाफार प्रॉफिट आपल्याला मिळतोय, तो आपल्या परमनंट शेअरमध्ये आपल्याला टाकायचा आहे. सो सिम्पल, याच्यामध्ये काही वेगळं काही नाही. तर हा आपला शेअर्सच्या बाबतीतला व्ह्यू होता. आता आपण सोनं चांदीकडे वळू. सोनं चांदी जर तुम्ही पाहिलं तर त्याचा एक हिस्टॉरिकल रेशो आहे, तो 60 ते 70% हा हिस्टॉरिकल रेशो आहे. म्हणजे कसा, तर तुम्हाला 600 ते 700 ग्रॅम चांदी विकल्यानंतर तुम्हाला 10 ग्रॅम सोनं मिळणं अपेक्षित आहे. हा गेले 500 वर्षाचा ट्रेंड आहे, सरासरी आहे, अगदी तंतोतंत नाही. कोविडला तो अगदी पार म्हणजे काय म्हणता येईल, चांदी गेलेली होती 125% आणि सोनं मात्र 50%ला होतं. <laughs> म्हणजे चांदी सोन्याचं डिस्प्रपोर्शन झालेलं होतं त्यावेळेस. तर हे काही झटके असतात, म्हणजे ही काही परमनंट सिच्युएशन नव्हे. तर या दृष्टिकोनातनं बघायचं आहे. परमनंट सिच्युएशनमध्ये 60 ते 70% म्हणजे 600 ते 700 ग्रॅम चांदी जेव्हा तुम्ही विकता तेव्हा तुम्हाला एक तोळा सोनं म्हणजे 10 ग्रॅम सोनं मिळालं पाहिजे. हा तो रेशो आहे. तर आत्ता तो रेशो आपला 0.92च्या आसपास आहे. म्हणजे अजूनही जो स्कोप आहे हा 20-22 टक्क्याचा मिनिमम स्कोप आहे. आता या स्कोपमध्ये काय काय पॉसिबिलिटीज असतात बघा. एक तर चांदी वाढू शकते, म्हणजे 20-22% चांदी स्ट्रेट वाढेल, मग तेवढी वाढली तर तो रेशो जागेवर येईल, किंवा सोनं 20-22% पडेल तेव्हा तो रेशो जागेवर येईल, किंवा थोडं सोनं पडेल आणि थोडी चांदी वाढेल आणि तो रेशो जागेवर येईल. तर असे तीन त्याच्यामध्ये पॉसिबिलिटीज निघतात. तर ह्याच्यामध्ये सोनं खूप पडेल म्हणजे 20-22% पडेल ही अपेक्षा नाही आणि ते पडणारही नाही, कारण जागतिक जे काही चाललेलं आहे, वॉर म्हणा किंवा टेरिफ म्हणा किंवा अजून जे काही इतर गोष्टी चाललेल्या आहेत, आपलं काय म्हणता येईल, दोन दोन वॉर चाललेले आहेत. अजून तिसऱ्या कोणी वॉर चालू केलं तर अजून अवघड होईल. अझरबैजानला आपण धडा शिकवण्याकरता आपण आर्मेनियाला आपण शस्त्र पुरवठा आणि विमान पुरवठा करतोय, तर ती बोलणी चाललेली आहे. म्हणजे असं हे म्हणजे पाकिस्तान आपलं तर चाललेलंच आहे. तुर्की घाबरली आहे आणि तुर्कीचे ड्रोन आपण नष्ट केलेले आहेत आणि चायनाही घाबरली कारण चायनाचेही ड्रोन आपण नष्ट केलेले आहेत. त्यांचं जागतिक जे काही वर्चस्व होतं ड्रोनमध्ये हे आपण संपुष्टात आणलेलं आहे. तर त्याच्यामुळे परिस्थिती बदललेली आहे. तर त्याचा नाही म्हणला तरी काही ना काहीतरी कारणास्तव ते कुठनं ना कुठनं तरी घुसपटी काढण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही आणि त्याच्यामधनंही आपल्याला त्रास होण्याची शक्यता आहे. तर असं अस्थिर मार्केट असल्याकारणाने सोनं हे आत्ता तरी पडणार नाही आहे. जोपर्यंत मार्केट मध्ये कुठल्याही प्रकारची अस्थिरता राहणार नाही अशी परिस्थिती येईल तोपर्यंत सोन्याचा भाव चढाच असणार आहे. तर आत्ता सोनं जे आहे साधारणतः 91, 92, 93 या स्तरावरती येण्याची शक्यता आहे, कमीत कमी म्हणतोय मी. आणि जास्तीत जास्त अजूनही त्याला 98 598 हा भाव ओलांडता आलेला नाही आहे. त्यांनी हा मागचा हाय तोडलेला नाही आहे. तर हे जोपर्यंत तोडत नाही तोपर्यंत वरही जाण्याची शक्यता नाही आहे सोनं. चांदीनी मात्र स्वतःचा हाय जो आहे तो तोडला आहे. तर तो तोडलेला असल्या कारणाने त्याला खाली जाण्याचं जे लिमिटेशन आहे हे खूप लिमिट आलेलं आहे. म्हणजे साधारणतः 98, 96 ते 98 या दरम्यान तो जास्तीत जास्त चांदी खाली जाऊ शकते, पण तीही शक्यता दिसत नाही आहे. पण चांदी मात्र वर जाण्याची शक्यता ही प्रॉबॅबिलिटी ज्याला आपण म्हणता येईल ही खूप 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 मोठी आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपण जर का पाहिलं तर चांदी ह्या वर्षी दिवाळी ते डिसेंबरपर्यंत ही आपल्याला 1,15,000 ते 1,25,000 दाखवेल. जर परिस्थिती बदलली तर अजूनही जास्ती दाखवेल. याला अजून महत्त्वाचं एक मुख्य कारण म्हणजे डिमांड आणि सप्लाय. तर चांदीमध्ये सप्लाय हा डिमांडपेक्षा खूप कमी आहे. म्हणजे जे उत्खनन केलं जात आहे सध्या चांदीचं ते डीपर आणि डीपर चाललेलं आहे. नवीन खाणी उत्खननाला अवेलेबल नाहीत म्हणा किंवा त्यातून उत्खनन करत नाही आहेत, तो सेटअप झालेला नाही आहे. आणि जुन्या ज्या खाणी आहेत त्याच्यामध्ये खोल खोल जावं लागतं, त्याच्यामुळे चांदीची जी उत्पादन कॉस्ट आहे ती वाढत चाललेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जेवढं उत्पादन आत्ता सध्या होत आहे त्याच्यापेक्षा चांदीची डिमांड कितीतरी टनांनी जास्ती असं म्हणता येईल. तर आता ही जे उरलेली गॅप जी आहे ती मागच्या वर्षी तर भरून काढलेली होती ही रिसायकल्ड चांदीनी, म्हणजे जुनी जी चांदी विकली आहे आणि ज्याचा उपयोग नाही आहे, म्हणजे उदाहरणार्थ मध्यंतरीचा जोराचा धंदा होता एक्सरे फिल्ममधनं चांदी एक्स्ट्रॅक्ट करायची आणि ते विकायची, तर हे बरेच जण करत होते. तर अशा प्रकारे त्याचं एक्स्ट्रॅक्शन करून जी चांदी येते ती रिसायकल्ड चांदी असते. नंतर वेगवेगळ्या आयटम्समध्ये, इलेक्ट्रॉनिक्स आयटम्समध्ये चांदी वापरलेली असते, तीही रिसायकल करून येते. किंवा चांदीचे दागिने विकलेले असतात, चांदीच्या वस्तू विकलेल्या असतात, त्याच्यामधनं रिसायकलमधनं चांदी येते. आणि मागच्या वर्षी ही डिमांड भागली होती, पण ह्या वर्षी ही डिमांड भागेल असं अजिबात वाटत नाही आहे. म्हणजे चांदीची स्केअरसिटी निर्माण होईल. याच्यामुळे जर तुम्ही चांदी विकत घेण्याचा विचार करत असाल किंवा घेणार असाल, अर्थात तुमच्या वित्तीय सल्लागाराला विचारून, माझ्या म्हणण्यानुसार तुम्हाला चांदी विकत घ्यायची नाही. मी हे तुम्हाला स्टडी पर्पजनी जे फॅक्ट्स आहेत, जागतिक फॅक्ट्स आहेत, हे तुमच्यासमोर ठेवत आहे. याच्या व्यतिरिक्त मी काहीही करत नाही आहे. तर ही चांदी जी आहे ही ETFमध्ये वगैरे घेण्यापेक्षा ही फिजिकल रूपात आत्ता सोन्यापेक्षा चांदी घेणं हे जास्ती ॲडवायझेबल आहे. ETFमध्ये कशी हवी तेवढी चांदी आहे, कारण ती विकत घेण्याचं बंधन जरी ETFना असलं तरी ते पालन करत असतीलच याची काही गॅरंटी नाही. किंवा ETFमधलं जरी चांदी वाढली तरी आपण घेऊ बाबा चांदी, तेवढं आपण ETF घेऊन ठेवू, अशी विचारसरणा फंड ओनर्स करत असतील. त्याच्यातही काही गैर फारसं असं म्हणता नाही येणार, कारण रोजच्या रोज काही तुम्हाला की बाबा आज एक 10 किलो चांदी वाढली आपल्याकडची, तर आपण 10 किलो चांदी घ्यावी अशातला काही भाग नाही येतो. त्यांना ते फंडमध्ये वाढवत राहावं लागतं आहे. तर जोपर्यंत इक्विलिब्रियम आहे तोपर्यंत ते वाढवणारही नाही. जेव्हा इक्विलिब्रियम कमी पडतो किंवा फंड वाढवायची वेळ येते अशाच वेळेस ते वाढवणार आहेत. त्यावेळेस फिजिकली अवेलेबिलिटी असेलच असं नाही, पण तरीही ते वाढवू शकतात. आणि हे सगळीकडेच चालतं, म्हणजे दुनियाभर चालतं, हे आपल्याचकडे आज चालतं अशातला भाग नाही. अपेक्षा अशी असते की बाबा तुम्ही जेवढे फंड्स, जेवढे ETF, I mean ओम जेवढा वाढवताय तुमचा फंडाचा, तेवढी तुमच्याकडे त्या फंडाची म्हणजे चांदीच्या ETFची तेवढी चांदी तुमच्याकडे फिजिकलमध्ये अवेलेबल पाहिजे, पण तसं होत नाही बऱ्याच वेळा.
त्याच्यामुळे आपण फिजिकली चांदी आपल्या पझेशनमध्ये ठेवणं हे ॲडवायझेबल आहे, कारण चांदीची डिमांड जर चायना आणि अमेरिका याच्यामध्ये समेट घडला आणि सगळं काही आलबेल झालं तर चायना जबरदस्त प्रोडक्शनला मागे लागेल आणि तो जेव्हा मागे लागेल तेव्हा चांदीची डिमांड एवढी जबरदस्त असणार आहे आणि सगळीकडनं मागणी वाढणार आहे, सर्व वस्तूंची मागणी वाढणार आहे आणि ती वाढली तर एवढं जबरदस्त डिमांड येईल की ते सप्लाय करणं हे सप्लायर्सना शक्य होणार नाही, कारण अवेलेबिलिटीच नसणार आहे. मालाची अवेलेबिलिटीच नसेल तर देणार कुठून? त्याचा अर्थ काय होईल की सप्लाय नसल्या कारणाने त्या वस्तूचा म्हणजे चांदीचा भाव हा अतिप्रचंड वाढत जाईल. अतिप्रचंड म्हणजे किती वाढू शकतो याला काही लिमिटच नाही आहे खरं तर, काहीही लिमिट नाही आहे. किती वाढेल याला लिमिट नाही आहे. जर स्केअरसिटी अतिप्रचंड असेल तर भाव अतिप्रचंड वाढेल. त्याचं कारण काही इन्व्हेस्टर चला भाव वाढलाय आता विकायला हरकत नाही म्हणून विकतील. मी स्वतः तुम्हाला सांगितलेलं होतं की मी 20% माझी चांदी ठेवणार आहे, पण मार्केटमधली परिस्थिती, सोन्याचा दर, चांदीचा दर याच्यामधला फरक, याच्यामुळे मी 20% वाढवायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मी माझं सोनं आणि चांदीचं ETFs विकून त्याच्या बदल्यात चांदी घेतली. तर आता प्रपोर्शन जेव्हा मी बघतो तेव्हा माझं चांदी झाली आहे 27% आणि सोनं झालं आहे 73%. मला ते प्रपोर्शन ठेवायचं होतं 20 आणि 80चं. अर्थात आत्ता 50-50 ठेवलं तरी चालणार आहे, किंवा इव्हन चांदी 70 आणि सोनं 30 ठेवलं तरी चालणार आहे. एवढं डिसप्रपोर्शन झालेलं आहे, कारण चांदी अजूनही आपल्याला मिळतीये. जरी चांदीचे भाव अत्यंत हायर लेवलला असतील तरीसुद्धा आत्ता चांदी घेणं हे फायदेशीर ठरणार आहे. थोडंसं 1000 2000चा भाव उतरलेला दिसला की चांदी घेणं हे नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. अर्थात तुमचा वित्तीय सल्लागाराचा याच्या बाबतीत सल्ला घ्या, त्यांच्याशी सल्लामसलत करा आणि जर तुम्हाला पटलं वाटलं त्याच्याशी सल्ला केल्यानंतर तरच तुम्ही विकत घ्या, तोपर्यंत विकत घेऊ नका. तर हेच मला सांगायचं होतं सोन्या चांदीच्या भावामध्ये. बाकी काही नाही, बाकी आलबेल आहे सगळं, मागच्या पानावरनं पुढं चाललेलं आहे. फारसे काही चढ उतार कुठं झालेलं नाही आहे. सोन्या चांदीत थोडंसं चढ उतार होतंय, पण याला मी चढ उतार फारसं म्हणणार नाही. सोनं जरी वाढत असलं, I mean चांदी जरी वाढत असली तरी ठीक आहे ती, म्हणजे आता 98ची 1,06,000 झालेली आहे, म्हणजे फरक पडलेला आहे तो 8,000चा फरक पडलेला आहे. पण अजूनही याच्यामध्ये म्हणजे येत्या 6 महिन्यामध्ये जर 1,25,000पर्यंत चांदी पोचू शकत असेल तर अजूनही फरक जो आहे तो जवळजवळ 15-16% फरक आहे. तर 6 महिन्यात 15-16% मिळवणं कोणाला आवडणार नाही आहे. बघा, विचार करा, फिजिकल घ्या. ETF नाईलाज असेल तरच, की चांदी तुम्हाला ठेवता येणार नाही आहे कुठेही, तरच फक्त ETFमध्ये शिरा, नाहीतर फिजिकल सोनं, फिजिकल चांदी हा पर्याय आहे. वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेतल्याशिवाय घ्यायची नाही आणि तेही निर्णय तुमचा असेल. मी इथं फॅक्ट्स ठेवलेले आहेत, त्या फॅक्ट्सवर विचार करा, वित्तीय सल्लागाराशी डिस्कस करा, हे फॅक्टसुद्धा त्यांना सांगा आणि मगच योग्य निर्णय घेऊन तुम्ही तुमचा निर्णय घ्या. चला, बाय, धन्यवाद.